नमस्कार विद्यार्थी मित्र चला बघा आज आपण एक नवीन टॉपिक शिकणार आहोत प्रॅक्टिस सेट टू पॉईंट टू सराव संच दोन पॉईंट दोन त्यामधील तिसरा प्रश्न आपण इथं चला तर बघा या आकृतीमध्ये हा एक मोड ट्रँगल आहे ट्रायंगल पी क्यू आर यामध्ये पी टी इज परपेंडिक्युलर ऑन क्यू आर सो वी आर राईट ऑल इन्फॉर्मेशन इन गिव्हर वेन वी आर टू एनी क्वेश्चन So PT is perpendicular on QR and PS, segment PS is the median of triangle PQR. So let's we prove first. So let me taking the triangle in triangle PTR. Okay. Right here, proof. Proof in triangle PTR, angle T is a right angle. ओके एंगल टी इज राईटल सो नाऊ वी आर यूज यूज वी आर पायथागोरस थेरम ओके पायथागोरस पायथागोरस आपण यूज करणार आहोत ओके सो पी टी आर पी आर इज द हायपोटेनियस एन पी टी एंड टी आर इज अ एक्झिस्टिंग साइट सो हाय टी पी आर स्क्वेअर इज इक्वल टू P S so P T square, P T square plus T R square. Okay, T R square. So let's remember here. But T S is become as T S is become as T S plus S R. We get T R. So T R we can write as P R. स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस टी आर स्क्वेअर एस टी प्लस होल स्क्वेअर ओके बिकॉज बिकॉज वी राईट टी आर एज अ टी एस प्लस एस आर टी एस आणि एस आर या दोघांची आपण सम केली तर आपल्याला टी आर मिळतो म्हणजे टी आर ला आपण टी एस प्लस एस आर असं लिहू शकतो म्हणजे एस टी प्लस एस आर या फॉर्मॅट मध्ये आपण याला इट मीन्स क्यू एस अँड एस आर आर इक्वल टू चॅन आर याचा अर्थ काय सेगमेंट क्यू एस इज इक्वल टू सेगमेंट एस आर ओके सो सेगमेंट एस आर आपल्याला माहिती आहे एस टी आपल्याला माहिती आहे मग एस टी सेगमेंट क्यू एस आणि सेगमेंट एस आर हे एकमेकांच्या बरोबर आहे म्हणजेच काय तर सेगमेंट क्यू एस प्लस सेगमेंट एस आर वी गेट क्यू आर अप टू म्हणजे सेगमेंट क्यू एस आणि सेगमेंट एस आर हे जर आपण केले एकमेकांचे इक्वल जर दाखवले तर सेगमेंट क्यू एस इज इक्वल टू सेगमेंट इक क्यू आर टू ला या फॉर्मॅट मध्ये कशा फॉर्मॅट मध्ये लिहितोय बघा पी आर स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस इन इंद्रेस टी प्लस क्यू आर अपॉन टू अँड होल स्क्वेअर ओके या मध्ये मी याला राईट डाऊन केलेलं आहे आता काय करणार आहे की या ठिकाणी मी एस टी प्लस क्यू आर अपन टू यूज एक्सपान्शन फॉर्म्युला कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे एक्सपान्शन फॉर्म्युला आता एक्सपान्शन फॉर्म्युला कोणता आहे तर इथं वाला आहे म्हणून ए प्लस बी होल स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वेअर मग आता इथं एक काय ए आहे इथं एस टी ओके बी काय बी आहे इथं क्यू आर अपॉड टू तर या ठिकाणी आपण याला लिहूया मग पी आर स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस एस टी ओके okay, इथं हो लिहू एस टी स्क्वेअर प्लस आता इथं आपल्याला टू ए बी आहे म्हणजे टू ए ए किती आहे एस टी एन टू बी किती आहे क्यू आर अपऑन टू प्लस क्यू आर अपऑन टू अँड होल स्क्वेअर okay. हा ह्या फॉर्मॅटमध्ये आपण याला राईट डाऊन करू शकतो ओके मग आता या ठिकाणी आपण याला सिमिलर सुद्धा लिहू शकतो ओके मग यामध्ये येणारा कंटेंट कोणता आहे तर पी टी स्क्वेअर प्लस एस टी स्क्वेअर पी टी आणि एस टी बघा पी टी अँड एस टी यांच्यामुळे असला पी एस मिळू शकतो पायथागोरच्या च्या थेरम नुसार बघू शकतो तुम्ही इथं पी टी स्क्वेअर आणि एस टी स्क्वेअर वी गेट पी एस स्क्वेअर म्हणजे इथं इथे पी आर स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस एस टी स्क्वेअर पायथागोरे थेरमी लागते बघा पी एस स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस एस टी स्क्वेअर म्हणजे पायथागत हिंदा अप्लाय होती म्हणजे या दोन्ही याच्या इन्स्टिटमध्ये मी इथे लिहिल पी एस स्क्वेअर प्लस आता इथं बघा टू एस टी इन टू क्यू आर म्हणजे हा टू आणि हा टू डिवाइड झाला उरलं काय एस टी इन टू क्यू आर आणि इकडे उरेल क्यू आर अपॉन टू अँड होल स्क्वेअर आणि बघा आपल्याला तेच प्रूव्ह करायचं होतं पी आर स्क्वेअर बघून घ्या पी आर स्क्वेअर इज इक्वल टू पी एस स्क्वेअर प्लस एस म्हणजे मल्टिप्लिकेशन सारखं प्लस क्यू आर, आर अपॉ टू होल स्क्वेअर सो हे बघा आता सेम आपण सेकंड नंबरच प्रूव्ह करणार आहोत क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी एस स्क्वेअर मायनस क्यू आर इन टू एस टी प्लस इन ब्रॅकेट क्यू आर अपन टू होल स्क्वेअर हे प्रूव्ह करायचं आहे मग आता आपण येऊया इन ट्रँगल पी टी क्यू या ट्रँगल मध्ये ओके इन ट्रँगल पी टी क्यू टी इज नाईन्टी डिग्री टी इज नाईन्टी डिग्री सो लुक्या लिहर क्यू येस मायनस क्यू क्युएस मायनस एस टी वी गेट क्युटी बघ या एस मधून जर आपण एस टी मायनस केलं तर आपल्याला क्यू टी मिळेल ओके सो यूज द पायथोगोरस थेरम आता पायथोगोरस थेरम वापरा यूज पायथागोरस थेरम पायथागोरस थेरम चा यूज करूयात या ठिकाणी मग काय होईल पी क्यू स्क्वेअर बघ इथं पी क्यू काय पी क्यू इथे येणार आहे हायपोटिन्युअस आणि त्याच्या दोन एंटिसे साइड घ्यावा लागतील मग इथं सो दॅट पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर परपेंडिक्युलर प्लस क्यू टी स्क्वेअर मग आता या क्यू टीला मी असं लिहू शकतो क्यू एस मायनस एस टी म्हणून या ठिकाणी सो दॅट पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस क्यू टी ला कसे लिहू शकतो क्यू एस मायनस एस टी अँड होल स्क्वेअर ओके पण आपण अगोदर सांगितलंय की क्यू एस इज इक्वल टू एस आर ए क्यू एस इज हाफ ऑफ द क्यू आर म्हणजे क्यू एस ला आपण लिहू शकतो या फॉर्मॅट मध्ये की क्यू एस इज हाफ ऑफ क्यू आर क्यू आर ची ती हाफ आहे मग इथं पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस क्यू एस मायनस एस टी तर क्यू एस चे जागे मी वापरेल क्यू आर अपॉइंट टू मायनस एस टी एस टी अँड होल स्क्वेअर या ठिकाणी होल स्क्वेअर यूज करू मग इथं परत एक्सपान्शन फॉर्म्युला यूज करूया एक्सपान्शन फॉर्म्युला वापरूया ए मायनस बी होल स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर मायनस टू ए बी प्लस बी स्क्वेअर मग इथं एक काय आहे ए आहे इथं क्यू आर अपॉइन टू आणि बी काय बी आय एस टी मग तो फॉर्म्युला जर इथे आपण यूज केला तर आपल्याला मिळणारे इक्वेशन आहे पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस इथे मिळणार आहे इन ब्रॅकेटमध्ये करूया नाही केलं तरी चालेल क्यू आर अपॉइन टू होल स्क्वेअर प्लस प्लस नाही मायनस येईल कारण मायनसचा फॉर्म्युला युज करतोय आपण माइनस टू इंटू आता इतना क्यू आर इंटू एस टी इंटू क्यू आर अपॉन टू इंटू एस प्लस बी स्क्वेर बी स्क्वेर मी एस टी स्क्वेर एंड बी अपन इतना यूज के होता ओके सो राइट नाउ हियर पी क्यू स्क्वेर इज इक्वल टू पी टी प्लस क्यू आर टू होल स्क्वायर एज इट इज जशाच्या तसा टू टू कॅन्सल मिनिंग मायनस क्यू आर टू एस टी प्लस एस टी स्क्वेअर आता पी टी आणि एस टी हे एकत्र आणू पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस एस टी स्क्वेअर प्लस मायनस मायनस क्यू आर टू एस टी एस टी प्लस क्यू आर अपऑन टू अँड होल स्क्वेअर मग आता या ठिकाणी पी टी आणि एस टीला आपण काय दिलं पी टी प्लस एस टी केलं तर आपल्याला पी एस मिळेल ओके सो राईट इयर पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस एस टी स्क्वेअरच्या बदल्यामध्ये मी दिली तर पी एस स्क्वेअर मायनस क्यू आर इन टू एस टी प्लस क्यू आर अपऑन टू अँड होल स्क्वेअर सो हे स्वी प्रू हेअर So look at I check here PQ square is equal to PS square minus QR into ST plus QR upon 2 whole square. So hence we prove that. Okay.